हा व्हिडिओ शेतकरी व सर्व प्रवर्गातील लोकांसाठी आहे जे कर्ज घेण्यासाठी इच्छुक आहात. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात सविस्तर माहिती. मित्रांनो, कर्ज काढण्याआधी तपासा या 5 गोष्टी. आजच्या काळात आर्थिक अडचणीमध्ये अनेक जण कर्जाचा पर्याय निवडतात. झटपट कर्ज देणाऱ्या बँका किंवा खासगी वित्तीय संस्थांना संपर्क करतात. कालांतराने लक्षात येते की तुमची फसगत झाली आहे. तुम्हाला अधिक रक्कम दीर्घकाळ भरावी लागणार आहे. नीट माहिती न घेता घाईघाईत कर्ज काढल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कर्ज काढण्याआधी या 5 गोष्टींची शहानिशा करून घेतली पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच आपल्याला योग्य मदत होऊ शकेल. नंबर 1, सर्वप्रथम कर्ज घेण्या अगोदर आपल्या आर्थिक स्थितीचा अंदाज घ्या. तुमची मासिक मिळकत किती आहे, घरखर्च आणि इतर गोष्टींसाठी तुम्हाला किती पैसे लागतात, अचानक संकट आल्यास तुमच्याजवळ किती पैसे खिशात असले पाहिजेत आदी गोष्टींची आधी पडताळणी करा. मगच किती कर्ज काढायचे हे निश्चित करा. नंबर 2, कर्जाची मुदत लहान असू द्या. दीर्घ मुदत कर्जात व्याजापोटी अधिक नुकसान होत असते. 10 वर्षे मुदतीसाठी 9.75% दराने कर्जाच्या रकमेच्या 57% इतके व्याजच द्यावे लागते. 15 वर्षाच्या अवधीसाठी हीच रक्कम 91% तर 20 वर्षांसाठी 128% इतकी होते. नंबर 3, कर्जाच्या EMI मुळे ताण वाढता कामा नये. मित्रांनो, मासिक हप्त्यामुळे इतर खर्चाचे नियोजन बिघडता कामा नये किंवा त्यावर ताण पडता कामा नये याची काळजी घेणं आवश्यक आहे. तुम्ही घर किंवा कार खरेदीसाठी मोठे कर्ज काढले तरी EMI मासिक मिळकतीच्या 15% अधिक नसावा याची काळजी घ्यावी. नंबर 4, सही करण्यापूर्वी नियम अटी नीटपणे वाचा, कारण कोणत्याही प्रकारची कर्ज घेण्याअगोदर कर्ज करारावर सही करावी लागते. त्यात नियम, अटी, व्याजदर, लागणारा दंड, मुदतपूर्व परतफेडीचे नियम आदी माहिती दिलेली असते. काही माहिती क्लिष्ट स्वरूपात असू शकते. यातील काही बाबी समजल्या नसतील तर विचारून घ्या. ही माहिती नीट वाचून घ्या. शेवटचा मुद्दा तो सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. नंबर 5, तुमच्या कर्जाचा विमा काढण्यास विसरू नका. अचानक झालेला अपघात किंवा कर्ज काढणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कुटुंबावर ताण येऊ शकतो. त्यामुळे कर्ज काढताना त्याचा विमाही काढा. संकटकाळात कर्जाची फेड विमा कंपनी करत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.